हे वॉटर पार्कला जाण्याचा आतमधील सगळा नकाशा काय काय आहे ना, ते सर्व इथं दिलेलं आहे. इथं कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही बघू शकता हे.
काही सगळेजण गँग आहेत, ते वॉटर पार्कच्या तिथं आलं. तर एवढाच एक मजनू आहे, हे मजनू आहे एवढा आमच्यातला एक जण की कंटिन्यू फोनवरती अजिबात वेळ देत नाहीये. ते कृपया जर त्यांचे कोणी जे कोणी बघणारे असतील तर त्यांनी आवर्जून बघा आणि याला जरा सांगा की
फोनवर बोलतो एक मिनिट. किती वेळ लागेल तरी त्याला?
वाव, इथं भरपूर असं जुनं ऐतिहासिक असं स्पॉट आहे. मुंडके लावायचे म्हणतो, काय लावायचं सोन्या? आणि अजून पण हे बघा खायला सगळं भरपूर असं चॉकलेट्स, ते विकत असू दे फुकट असू दे कसं असू दे, पण ते भरपूर आहे खाण्यासाठी. लहान मुलं कम कंटिन्यू कं अट्रॅक्ट होण्याशिवाय राहणार नाहीत. हे शंकर भाऊ भेटलेले आहेत आम्हाला. हे आमचे टाकळीकर योगा ठुमे भेटला. ठुमे माझे अजून कटिंग करतोय. ठुमे तू गाठ घेत नाही आजकाल.
घेऊ उद्या, घेऊ उद्या.
शूट भेटलेले आहेत. हे बघा त्यांनी काय नियोजन लावलंय. होय ठुमे गाठ घेतो का पप्या? हे बघा सगळ्यांना ठुमे कोण खर्च आहे. ठुमे आहे का नाही?
आहे ना, नक्की.
नक्की का? शंकर कुठे गेला? आम्हाला आज फोन आला, अचानक कळलं की तुम्ही पण आलेले आहेत.
ओके, मग
तुम्ही तिघं नाही यायला पाहिजे जास्त, तुझ्या गाडीत बरेच जण बसू शकतात.
पाच जण आहेत की मी.
पाच जण आलेत का? हे पण तुझ्या बरोबर आहेत का? ह्यांचा लुक लाईक खूप छान वाटला.
बघा हे दोन पलीकडले,
अजून कोणते आहेत हे?
हे दोन्ही काय आपल्याला.
आता आपण समोर समोर नाही आलो, आम्ही पहिल्यांदाच आलोय, पण ह्या दोघांना ओळखतो मी चांगले.
चला सगळेच मॅच होतो.
तुम्ही आता एंट्री करतायत का? तुम्ही रिटर्न चाललाय?
आम्ही कंटाळलो आम्ही इतक्या लवकर काय काय खायची का?
खायची खायची का? अय तू ही तोंडाकडे बघायला आलेत काय? सोन्या फक्त सोन्या प्यायला आमच्यात बरं का. आमच्यात एक जण पेलेला आहे थोडासा.
इकडे या.
हो का, ह्यो पिलेला आहे
पेलाय.
नाही नाही, थोडीच आहे.
असं डोवलं त्यांनी.
सोन्या. थांब आता एक त्यांना विचारतो, ठुम्याचा खर्च आहे. सोन्या तुला काय खायची का? पप्पा तुला
काय नाही नाही.
तुम्हाला दोघांना तुम्ही कस काय हा म्हणते मला सांग बरं. तू असं डायरेक्ट घेऊन दिलो काय घेणार नाहीत का आम्ही?
घ्या ना, नाही म्हणले तुम्हाला, घे घे ना. हो याला द्या एक.
स्कॉर्पिओ नवीन नवीन पार्टी. मला एकदा चालवायची ती गाडी, ऑटोमॅटिक गाडी शंकरची. आता लगेच काय लगेच चावी घेऊन उलट फिरू का? वा वा, हे बघा. अय अरे ये ना. अय
तुम्ही कॅमेरा चांगला
ते त्याच्याकडे कॅमेरा ही बघा तयार असं होतंय. युट्यूबला टाकायचं, फेसबुक सगळीकडे असतं माझं. हे भरपूर शाळकरी मुलं आहेत इथं योगा योगानी. मी तुम्हाला खाली दाखवतो. शाळेतल्या भरपूर ट्रिप आलेल्या आहेत इथं. जवळजवळ नव्वद नव्वद शंभर शंभर मुलं असतात. काय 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 म्हणला?
ते म्हणतं योगा योगा मीच कसं काय भेटलो.
हे देऊ नको बाबा, मी माघार जातो.
ठीक केलं.
तू मा- माझं बी इतकं चॅलेंज आहे, बघितलं का मला हे काढायचं आणि ते सोपं नाही. नाही घेतलं तरी मला काय नाही अडचण यायची.
हा हा
ही पचन का मला? पचन ना
नाही एवढा लागत का?
जुलाबाच बसेन का पहिल्यांदा? काय ठुम्या, मी सगळ्या पोरांसाठी सोय करत होतो, पण हे पोरांनी कमून काय असं नाराजी व्यक्त केली, काय केलं बळच असं एखाद्याची.
आणि नाही का, कसं आहे आता ओळखीचं नाही टाकणं.
आम्ही मी होतो ना, तुम्हाला काय घेणं आहे?
आता तुम्ही ठीक आहे, त्याच्यामुळे नको वाटतं.
नको वाटलं. पण हे जो हे ती बाकीची ओळखीची होती, तुम्हाला काय वाटलं?
हे बघ कसं आलंय बघ, सेंड करून.
सेंड कर काय हे काय मशीन आहे.
खाऊ शकतो सोन्या सर. शंकर शंकर भाऊ कोण पार्टी होती सोन्या, शंकर कोण पार्टी होती, त्याची गाडी घेतली स्कॉर्पिओ नवीन. ठिकाणी अशी नो एंट्री लिहिलेलं आहे, तिथंच ते फोटो काढा सेशन चालू आहे.
प्रवेश बंदी.
हे जरा ऐतिहासिक वाटतंय आणि हे फोटोग्राफर त्यांना नादावतायत. सोन्या सोन्या बाजूला.
सोना सोना सर साईडला, सोना साईडला सर.
आता आम्ही काउंटरवरून चावी घेतलेली पेटी, सगळी गँग आहे. छोटे छोटे कपाट आहेत तिथं. आमच्याकडे भरपूर वस्तू आहेत, कॅमेरे, सॅक्स.
तिथं ही वर घेऊन जा, मला काय नाही ठेवायचं.
जमा काय झालं?
नाही कॅमेऱ्यात नाही विषय. हा लगेच नाही ठेवत.
आपण परत येऊ शकतो. हे आमचे हे भरपूर मोठं वरती कपाट वगैरे पेट्या येतात. हे आमच्याकडे पेट्या आहेत भरपूर. यातली एक पेटी आम्हाला दिलेली.
तुमचे कुलप लावायचे म्हणजे कसं होतं?
एक एक कुलूप सोन्या लावणार आहे. सोन्याला इथं का ठेवायचं आहे पेटीत. आता आम्ही बोटिंगसाठी चाललेलो आहे. भरपूर विकायला इथं. शाळेची सहल आलेली, पाठीमागे सगळे स्टुडंट आहेत ते म्हणून हे असं प्रत्येकाला लावलेलं आहे.
पाच किलोमीटर जायचं का?
जाऊ ना, हे बोटिंगसाठी सर्व मांडलेलं आहे सगळे शाळेत.
पांढरा हाणावा लागतो का?
हा
पांढरा हाणावा लागतो.
पांडेला तू पोहोचून जाऊ शकतो, तसं काय नाही, तुला कंपल्सरी असं काय नाहीये.
तू पोहत जा.
हा इथं इथं कोण नाहीये.
नको असलं तुम्ही पोहत असलं.
हर्षदला कसला मूड झालाय काय माहित नाही, पण झालाय बऱ्यापैकी.
चला ठुम ठुमकत जाऊ आपण हे. चल तू तुझं उभा राहा. ए सोनीकडे चल, सोनीकडे, सोनीकडे. हे फोटोग्राफरनी एक येड लावलंय. सोनी इथं धर ना.
हा, दिसला.
हा
काय
कॅमेरा हात तसा लावतात का मागून? इकडून कॅमेरा धरायचा असा. हे प्रभू, हे जगन, हे जोडी कशी वाटते ही जोडी सांगा.
हे प्रभु, हे हरिनाम जगन्नाथम प्रेमानंद, हे क्या हुआ?
एवढा रिलॅक्स माणूस कोण दिसलं नाही.
पॅटर्नच वेगळा आहे.
पॅटर्नच वेगळा आहे ना सोन्या. वैयक्तिक एक प्रश्न आहे. मगाशी करतो या बसतो या आपल्यात कोण आहे हर्षद? तुम्ही तर कर्जतचेच आहेत, आम्ही काय लय किलोमीटरवर राहत नाहीत. का बरं हर्षद कुठली सवय लागली?
पुणेरी.
ए पुण्या पुण्यात म्हणे ती ती काय झालंय चुकून येतं तोंडात कधी कधी.
तू जास्त पुण्याला गेलाय म्हणून त्याला. आ, मेरी जान वड.
समोरच्या बाजूला नाव आहे ते सयाजीराजे पार्क. तिथं दोन असे मोठे जिराफ लावलेत.
गेला मग ह्यो पहिल्यांदा. येडे चाळे.
वड फुटून कार पाचशे पाच रुपये तिकीट घे तू.
नाही पांढरं चला शंभर आहे.
चला कुठे इथून जायचं म्हण का?
कुठं जायचंय तिकडे? काय तिकडे? थांबा ना.
ह्यात बघून आता कसं या
हा चला. याच आता मी हॅमर मध्ये चाललोय. हॅमर मध्ये बसणार आहे. आणि हर्षदचीच जास्त फाटलेली का नको नको करतोय. आता आम्ही दोघं आलेलो आहे पुढं. तू ये इकडं उड्या आणून. एवढ्यात नंबर लावायचा, एवढ्यात एवढं भ्यायचं नाही. कारण सिक्युरिटी आहे का नाही काही ते?
सिक्युरिटी इतकं वर जाऊन जर खाली आलं तर काय करायचं?
ए, चल चल. काय नाही येत तू. अय पप्पे या. भाई या चल.
तेव्हा तेव्हा आधीच वाला झाला निम्मा.
त्याच्यातले सिलेक्शन करून मला पाठवता का?
नो आता वर आता मी जिथून माघार.